ठोक भाजी विक्रेते चिल्लर स्वरूपात भाजी विकत असल्याने यवतमाळ शहरातील दत्त चौक आणि आठवडी बाजार परिसरातील किरकोळ भाजी विक्रेत्यांनी आज संपाचे हत्यार उपसले. त्यामुळे नागरिकांची त्रेधा तिरपट उडाली. यवतमाळ शहरात आठवडी बाजार असताना किरकोळ भाजी विक्रेत्यांनी अचानक संपाचे हत्यार उपसले. त्यामुळे नागरिकांची एकच त्रेधा तिरपट उडाली. बाजार समितीच्या भाजी मंडीतून ठोक भाजी विक्रेते हे चिल्लर स्वरूपातही भाजी विकत असल्याने त्याचा परिणाम शहरातील फिरत्या व किरकोळ भाजी विक्रीवर होतो. बरेचसे नागरिक हे थेट भाजी मंडीतूनच खरेदी करीत असल्याने किरकोळ भाजी विक्रेत्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. शिवाय मंडीत गर्दी होत असल्याने किरकोळ विक्रेते त्या ठिकाणी अडून पडतात. परवाना नसलेले लोक मंडीत ठोक व चिल्लर विक्री करीत असल्याचाही आरोप आहे. याचा मोठा आर्थिक फटका पडत असल्याने सर्व किरकोळ भाजी विक्रेत्यांनी खरेदी न करता संप पुकारलाय.
कृषी विभागमध्ये आम्ही भाजीपाला विकतो आणि भाजीपाला हा 3 किलो आणि 5 किलो घेणारे लोक चिल्लरमध्ये देणार आहे. अर्धा किलो पावभर इथं विक्रेता चालू असल्यामुळे आमचा पुरा लॉस आहे. आम्ही 5,000 20,000चा माल भरतो, आमचा माल काही खपून राहिला नाही, याच्यामुळे आम्ही हा संप ठेवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, इथे पूर्ण चिल्लर काम झालेला, संभार 10 रुपयाचा 20 रुपयाचा ढिगं लावतात 10-10 रुपयाचे. मग हे बाकीचे जे लोक आहेत त्यांनी काय करायचं, काय विकायचं? हा 20-20 हजाराचा माल फेकून द्यायचा का? आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, हा चिल्लर विक्रेता बंद करावा यांनी आणि 3 किलो आणि 5 किलो घेणाऱ्यांना माल द्यावा. आमची काही कोणती अडचण नाही आहे, आम्हाला लेखी पाहिजे बस, बाकी काही नाही.
आहे की ठोक भाजी विक्रेते जे चिल्लर त्यांनी तिथे ठोकचा व्यवसाय करताना चिल्लर विक्री करत आहे, चिल्लर विक्री बंद करण्यात यावी. कृषी उत्पन्न बाजार समितीने ठोक भाजी विक्रेत्यांना ठोकचा परवाना दिलेला आहे, परंतु ठोकच्या ठिकाणी ते चिल्लर भाजी विक्री करत आहे. आमची रोजीरोटी चिल्लर भाजी विक्रेत्यांची त्याच्यावर अवलंबून असल्या कारणामुळे आम्हाला हा पर्याय निवडावा लागला.
आता मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी एवढीच आहे की त्यांनी चिल्लर विक्री बंद करावी, तसेच ठोक जे दलाल आहेत त्यांची अरेरावी बंद करण्यात यावी, त्यांनी केलेलं अतिक्रमण बंद करण्यात यावे, अशी आमची मेन मागणी आहे. चिल्लर भाजी जे विक्री आहे त्यांची, एक तर त्यांनी मग ठोक भाजी विक्री जे आहे ते चिल्लर घोषित करावी किंवा आम्हाला चिल्लर, आम्ही जे चिल्लर विक्रेते आहे आम्हाला तिथे जागा देण्यात यावी, हीच आमची मागणी आहे चिल्लर विक्रेत्यांची.
ठीक.